आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
आनंदधाम परिसर इथे ॲडव्होकेट राहुल रासकर यांच्या पुढाकारामधून देवीच्या मूर्तीची घटस्थापना करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर वासियांसाठी वैष्णवी माता गुफा दर्शन हा देखावा अत्यंत सुबक आणि सुंदर असा देखावा सादर करण्यात आलाय. ज्याप्रमाणे आपण जम्मू येथील वैष्णवी माता दर्शनासाठी जातो, त्याचप्रमाणे शहरामधील सर्व देवी भक्तांसाठी वैष्णवी माता गुफा साकारण्यात आली आहे. वैष्णवी माता हिंदू धर्मियांचं पवित्र तीर्थक्षेत्र आहे. वैष्णवी माताचे भक्त शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. हा देखावा पाहण्यासाठी शहरामधील देवी भक्तांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यावं असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. आनंदधाम परिसरामध्ये स्वर्गीय ज्ञानदेव नाना रासकर मित्रमंडळाच्या वतीनं वैष्णवी माता पवित्र गुफा दर्शन हा देखावा साकारण्यात आला आहे. या देखाव्याचं उद्घाटन हे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष अनिल मोहिते, उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ तसेच सकल माळी समाजाचे अध्यक्ष किशोर डागवाले, माजी स्थायी समिती सभापती अविनाश घुले, विशाल गणेश देवस्थानचे विश्वस्त प्राध्यापक माणिक विधाते तसेच माजी नगरसेवक धनंजय जाधव, सुरेश तात्या आंबेकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्रकाश इवळे, संजय कानडे, सागर गुंजाळ, विजय ढगे, ऋषिकेश जाधव, अभिषेक शिंदे, सुजित खरमाळे, पांडुरंग डोंगरे आदी या ठिकाणी उपस्थित होते. अनिल मोहिते म्हणालेत की ॲडव्होकेट राहुल रासकर यांनी मंडळाच्या माध्यमामधून वैष्णवी माता गुफा दर्शन हा देखावा सादर करून अहिल्यानगर येथील देवी भक्तांसाठी दर्शनाची चांगली व्यवस्था केली आहे. शहरात मोठ्या प्रमाणात वैष्णवी मातेचे भक्त आहेत. नवरात्र उत्सव काळात वैष्णवी माता दर्शन घेण्याची प्रत्येकाची इच्छा असते, परंतु सर्वांना जम्मू इथे जाणं शक्य नसतं. त्यामुळे सर्वांनी आनंदधाम परिसरामध्ये वैष्णवी मातेच्या दर्शनासाठी यावं. यावेळी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच आलेल्या सर्व भाविकांचे ॲडव्होकेट राहुल रासकर यांनी आभार मानलेत.
आज तेवीस नऊ दोन हजार पंचवीस दुसऱ्या माळेला आपण आनंदधाम धार्मिक परीक्षा बोर्ड आन आनंदधाम चौपाटी येथे कैलासवासी ज्ञानदेव नाना रासकर मित्र मंडळच्या वतीनं अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आपण त्या ठिकाणी करत असतो. त्यामध्ये गणेशोत्सव असेल, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, अन्नदान शिबिर अशा अनेक समाजोपयोगी आपण कार्यक्रम करत असतो. आज या ठिकाणी दोन हजार पंचवीस नवरात्र उत्सव या निमित्त संबंध अहिल्यानगरवासियांसाठी वैष्णव माता गुफा दर्शनाचा देखावा आपण या कैलासवासी ज्ञानदेव नाना रासकर मित्र मंडळाच्या वतीने आपण सादर केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी या अहिल्यानगराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप, भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष मोहिते साहेब, डागवाले साहेब, माणिकराव विधाते साहेब अशा अनेक मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती लागलेली आहे. माझी या संबंध अहिल्यानगरवासियांना माझी विनंती आहे की आपण या देखाव्याचं, वैष्णवी माता गुफा या देखाव्याचं आपण दर्शन घ्यावं. आपण पाहतो की आता या संबंध भारतामध्ये पावसाने भरपूर कहर केलेला आहे. त्यामध्ये वैष्णवी माता या ठिकाणी सुद्धा भाविकांना गेल्या अनेक मागच्या पंधरा दिवसामध्ये दर्शन घडलेलं नाही. त्यामुळे आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा वैष्णवी माताचे खूप मोठे भक्त आहेत. तर संबंधित जे कोणी भक्त असतील ज्यांना शक्य नाही वैष्णव मातेला जाणं ह्या नवरात्रीच्या काळामध्ये, अनेक महत्त्वाच्या आपण बघतो की नवरात्र असेल, वैष्णव माता असेल, मोठ्या देवीला आता अनेक पावसाने थैमान घातलेलं आहे, त्या ठिकाणी दर्शनाची अनेक अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपण या सर्व गोष्टी पाहता आपण आपल्या या धार्मिक परीक्षा बोर्ड आनंदधाम येथे आमच्या नाना रासकर मित्र मंडळाच्या वतीने वैष्णव माता गुफेचं आयोजन केलेलं आहे. देखावा आम्ही सादर करतोय. तर त्या ठिकाणी संबंध नगरवासियांनी, अहिल्यानगरवासियांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा व या कार्यक्रमाची शोभा वाढ.
अहिल्यानगर नगरपालिकेचे माजी नगरसेवक कैलासवासी ज्ञानदेव नाना रासकर मित्रमंडळाच्या वतीने आमचे मित्र ॲडव्होकेट राहुल रासकर यांनी आज या ठिकाणी जो वैष्णव माता गुफा दर्शन हा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष आमचे मित्र अनिलजी मोहिते साहेब, भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आमचे मित्र बाळासाहेब भुजबळ, आमच्या माळी समाजाचे अध्यक्ष आदरणीय किशोरजी डागवाले, उपस्थित सर्व राहुल रासकर मित्रमंडळाचे सर्व सदस्य, त्यांचे मित्रमंडळ. आज खरं तर नवरात्रीच्या उत्सवामध्ये अहिल्यानगर शहरामध्ये अनेक भागामध्ये खरं तर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी चालू आहेत. या कार्यक्रमाला खरं तर अहिल्यानगर शहराचे आमदार माननीय संग्राम जगताप या ठिकाणी येणारच आहेत, परंतु आज या ठिकाणी मोहिते साहेबांच्या हस्ते या ठिकाणी या गुफा दर्शनाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचं याच्या हस्ते खरं तर उद्घाटन झालेलं आहे. नवरात्रीच्या या कालखंडामध्ये खरं तर नगरवासीय मोठ्या उत्साहाने नगरच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या ज्या देवी आहेत, एक केडगावची देवी असेल, दुसरी बुऱ्हाणनगरची देवी असेल, या देवीच्या दर्शनाला जात असतात. त्याचबरोबर वैष्णव मातीचा गुफा दर्शनाचा कार्यक्रमचा किंवा त्याचा या देखावा आज या ठिकाणी या चौक महात्मा फुले चौकामध्ये त्यांनी ठेवलेला आहे. त्याचं सुद्धा नगरवासीला माहिती होण्यासाठी खरं तर आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की या ठिकाणी नगरकरांनी या ठिकाणी यावं, या ठिकाणी वैष्णव मातेच्या गुफेचं दर्शन घ्यावे आणि साहजिकच ज्यांना वैष्णव मातेला जाणं शक्य नसेल निश्चित त्या लोकांना या गुफा दर्शनाचा लाभ होणार आहे. पुन्हा एकदा मी नवरात्रीच्या सर्व नगरवासीला अहिल्यानगर शहराचे आमदार माननीय संग्राम काका जगताप यांच्या खूप खूप शुभेच्छा.
जय माता दी. आज कैलासवासी नानांच्या नावाने जे प्रतिष्ठान आहे त्या प्रतिष्ठानच्या वतीने ॲडव्होकेट राहुल रासकर यांनी आज इथे वैष्णव मातेच्या मंदिराचा आणि तिथल्या सगळ्या परिसराचा जो अतिशय सुंदर असा या नवरात्र उत्सवात देखावा केला आहे तो अतिशय अप्रतिम आहे. माझं अहिल्यानगरकर वासियांना सगळ्यांना आव्हान आहे की आपण आनंदऋषी महाराज साहेबांच्या समाधीस्थळाच्या जवळ असलेला हा देखावा प्रत्येकाने पाहावा. आई वैष्णव मातेचं आपण सगळ्यांनी मनोभावे दर्शन घ्यावं आणि आपल्या सगळ्या अहिल्यानगरवासियांना अहिल वैष्णव मातेच्या आशीर्वादाने आज जो आपल्याकडं अतिशय चांगला पाऊस झाला आहे, म्हणजे जवळजवळ अतिवृष्टीसारखी परिस्थिती, परंतु तो पाऊस झाला आहे आणि या शहराला अहिल्यानगर हे नाव मिळाल्यानंतर या शहराने जी काट टाकली आहे, मोठ्या प्रमाणात शहरात आपण रस्त्यांची कामं पाहतोय. इथून पुढच्या काळातही असेच इन्फ्रास्ट्रक्चरची मोठी कामं या शहरात व्हावं आणि ॲडव्होकेट राहुल रासकर हे जे नेहमी अशा पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम राबवत असतात त्याबद्दल मी अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो, धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना परत एकदा या नवरात्र उत्सवाच्या सर्व अहिल्यानगरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहिल्यानगर शहरामध्ये अत्यंत उत्साहामध्ये आपल्याला काल देवीचं आगमन झालेलं पाहायला मिळालं. ज्या ज्या ठिकाणी देवीचे ठाणे असतील, मंदिर असतील, त्या ठिकाणी घटस्थापना देखील आपल्याला झालेली पाहायला मिळाली. त्याच अनुषंगानं अहिल्यानगर शहरातील जे धार्मिक परीक्षा बोर्ड म्हणजे आनंदधाम परिसर, या परिसरामध्ये देखील ॲडव्होकेट राहुलजी रासकर यांच्या पुढाकारातनं देवीची मूर्तीची स्थापना करण्यात आली. त्याच प्रकारे घटस्थापना देखील करण्यात आली आणि त्या माध्यमातून अत्यंत चांगल्या प्रकारे नगरकरांना एक जसं आपण वैष्णोदेवीला जातो, जम्मू या ठिकाणी जातो, तिथं आपल्याला गुफेमधनं जाऊन देवी मातेचं दर्शन घ्यावं लागतं, तशाच प्रकारचा एक देखावा त्यांनी आज या ठिकाणी अहिल्यानगर शहरामध्ये भक्तगणांना एक आपल्याला खुला केलेला आहे. तर आपण सर्वच अहिल्यानगरवासियांनी या देखावा पाहण्याकरता, देवीचं दर्शन घेण्याकरता एक आपल्या जम्मूमधील असणारं आपलं वैष्णोदेवीचं जे काही देवी मातेचं स्थान आहे त्याचं आपल्याला कुठेतरी एक चांगल्या प्रकारे देखाव्याच्या रूपाने आपल्याला पाहण्याकरता आपण सर्वांनी त्या ठिकाणी आनंदधाम परिसर म्हणजे महात्मा फुले चौकाच्या परिसरामध्ये तिथं यावं अशी एक आपल्याला नम्रतेची विनंती सर्व अहिल्यानगरवासियांना करतो. राहुलजी रासकर यांना मनापासून त्यांचं अभिनंदन देखील करतो. चांगला देखावा केला, नगरकरांकरता एक चांगल्या पद्धतीने आपण जो सादर केला आहे त्यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
दीपक कासवासी, चोवीस तास, अहिल्यानगर.